Rupali Thombre Patil आणि Madhavi Khandalkar या दोघींमधला वाद आता चांगलाच पेटलाय. रुपाली पाटील यांनी Madhavi Khandalkar यांना तब्बल दहा कोटी रुपयांची अब्रू नुकसानीची कायदेशीर नोटीस पाठवली आहे. काही दिवसांपूर्वी Madhavi Khandalkar यांनी रुपाली पाटील यांच्याबद्दल सोशल मीडियावरती एक पोस्ट लिहिली होती, ज्यामुळे दोघींमध्ये जोरदार शाब्दिक वाद झाला होता. या पोस्टमुळे झालेल्या बदनामी पोटीच नुकसान भरपाई म्हणून रुपाली पाटील यांनी आता कायदेशीर नोटीस पाठवली आहे.
माधवी मंदार खंडाळकर नामक महिलेने माझ्याविषयी सोशल मीडियावर एक विकृत पोस्ट व्हायरल केली होती आणि ती पोस्ट व्हायरल केल्यानंतर त्याच्या माध्यमातून जी काही सोशल मीडियावर माझी बदनामी झाली त्या त्या बदनामीच्या विरोधात कायदेशीर कारवाई म्हणून Madhavi Khandalkar यांच्यावर मी कायदेशीर कारवाईसाठी अब्रू नुकसानी म्हणजे माझी बदनामी केली म्हणून दहा कोटीची कायदेशीर कारवाई नोटीस दिलेली आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.